तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर आज आमच्या झाराप गावातील एकमेव असा निसर्गरम्य वातावरणात असलेला मंदिर म्हणजे श्रीदेव म्हारकर्टेश्वर मंदिर. आज म्हारकर्टेश्वर मंदिराचं बावीसवं वर्धापन दिन सोहळा असा. तर चला तर आम्ही तुमका थंयच जाऊन दाखवतोय ह्या वर्षीचा कशा प्रकारे डेकोरेशन केला, कशा प्रकारे नियोजन केला. तर श्रीदेव म्हारकर्टेश्वर मंदिराजवळ जाऊन आपण बघूया.
म्हारकटेश्वराच्या लागून या पाया शिवनामाचा गजर करूया हरिभजनातया. शंभो शंभो हर हर महादेव शंभो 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 हर हर महादेव शंभो. शंभो शंभो हर हर महादेव.
म्हणजे डेकोरेशन तर बघितलं, आता चला श्रीदेव म्हारकर्टेश्वर देवाचा दर्शन घेऊया आणि ह्या वर्षी जे सत्यनारायण पूजा देवाच्या समोर किती मांडले गेले आहेत ते आता बघूया. तर चला मग.
श्रीदेव म्हारकर्टेश्वर झाराप गावातील एकमेव असा निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला श्रीदेव म्हारकर्टेश्वर मंदिर. बघू शकताय कशा प्रकारे ह्या वर्षी पण बावीसव्या वर्धापन दिन दिवशी पण कसे सत्यनारायण पूजा हे देवासमोर मांडले गेले आहेत. तर चला श्रीदेव म्हारकटेश्वराचा दर्शन करूया.
शंभो शंभो हर हर महादेव शंभो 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 हर हर महादेव शंभो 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 हर हर महादेव शंभो.
ह्या वर्षी बावीसव्या वर्धापन दिना दिवशी चौदा सत्यनारायण पूजा हे देवासमोर मांडले गेले आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ह्या ग्रामस्थांनी, झाराप कुंभारवाडीतल्या ग्रामस्थांनी ह्या पूर्ण नियोजन केलेलं आहे. बघू शकता ह्या वर्षी पण एकदम जबरदस्त नियोजन ह्या झाराप कुंभारवाडीतल्या ग्रामस्थांनी आणि युवा मंडळांनी केलेला. मंडपाचं डेकोरेशन म्हणा, पूजेचं नियोजन म्हणा, जेवणाची सोय पण वेगळी केलेली आहे ह्या वर्षी. आणि श्री श्रीदेव म्हारकटेश्वराची पण सजावट म्हणा, देवाची सजावट ह्या नियोजन एकदम भारीच केलेला. मुंबई गोवा हायवे नजीक असलेला श्रीदेव म्हारकर्टेश्वर मंदिराचा गेले एकवीस वर्ष वर्धापन दिन हे मोठ्या थाटामाटात साजरो केलो जाता. मुंबईहून भक्त ह्या सुट्टी घेऊन ह्या वर्धापन दिनाक हजर असतात. बघू शकता किती भाविकांची भक्तांची हय गर्दी असा आणि एका हाकेक धावून येणारो ह्या गावचो राखणदार श्रीदेव म्हारकर्टेश्वर मंदिराचो आज ह्यो बावीसवो वर्धापन दिन सोहळो असा.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जेवणाच्या सोयीचं नियोजन जरा वेगळा केलेला. तुम्ही बघू शकता, दरवर्षी आतमध्ये मंदिराच्या आवारात असायचा, आता मंदिराच्या बाहेरच्या आवारात मंडप घालून अगदी जेवणाची सोय अप्रतिम केलेली आहे. आता मंडळी सत्यनारायण महाआरती होणार, आता हात जोडून उभे राहा.
तर अशा प्रकारे मंडळी श्री सत्यनारायणाची आरती संपलेली असा आणि आता थोड्याच वेळात भक्तांची गर्दी ही श्रीदेव म्हारकटेश्वराच्या दर्शनासाठी लावली जातात. तर बघू शकता किती गर्दी असा ती तुमका मी आता थोड्याच वेळात दाखवतलं. तर व्हिडिओ तुमका आवडलो असा तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की घ्या. श्रीदेव म्हारकटेश्वराच्या दर्शनासाठी आतुर झालेल्या भाविकांनी केवढी मोठी रांग लावलेली आहे ती बघू शकता दर्शनासाठी. आणि बघता बघता हे भोजन कक्षामध्ये हय कितीतरी लोकांची गर्दी झालेली आहे आणि एकदम अप्रतिम नियोजनबद्ध जेवण सगळ्यांका ह्या वाढलं जाता. बघता बघता अजून ही गर्दी वाढतच होती. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम ह्या नियोजन केलेला. श्रीदेव म्हारकटेश्वराचा रात्रीच्या वेळीचा डेकोरेशनचा व्हिडिओ जर बघूचा असाल तर कोकणचा रायडर ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमका नक्की बघूक मिळाल. तर तिकडे जाऊन तुम्ही नक्की बघा आणि बघू शकताय निसर्गरम्य वातावरण असा वे वडांनी वेढलेला ह्या म्हारकटेश्वर मंदिर.
पांडवांचो वास्तव इकडे होत असायचो. चेंडूगुंड्यांचो मी तुमका इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलेलो आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि अशा प्रकारे ह्या निसर्गरम्य वातावरण असलेला श्रीदेव म्हारकर्टेश्वर वर्धापन ह्यो साजरो झालो.
तर म्हणजे ह्या वर्षीचो वर्धापन दिन कशा प्रकारे साजरो केलो गेलो तुम्ही बघितला. डेकोरेशन पण एकदम अप्रतिम केलेला होता आणि पूर्ण नियोजनबद्ध सगळा कार्यक्रम ह्यो सोहळा झालो. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो तर नक्की एकदा Konkancha Manish युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया असल्या कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.